नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेलवर तुमका समजला असात आम्ही आता चाललो काय माहीत आहे शुक्रवारच्या बाजारात. शुक्रवारचा बाजार म्हणजे देवगडवाल्यांका तर माहितीच असतात, आपलो जो आठवडी बाजार असता देवगडचो तो शुक्रवारी असता. तर तो चला त्याच बाजारात जाऊया जरा आणि आमच्याबरोबर दो चार कार्टून आहेत ती दाखवते तुमका. हे बघा चालली आहेत. ए हाय करा,
बाजारात लाव तीनशे रुपयाचं
बघूया आता काय काय बाजार घेतात तर दाखवते तुमका. आणि बाजारात काय काय येतात आपण दाखवतोय. बाईनाच सांगलं पिशवी रवली नाही तर तगडी बाजारात जाऊन सांगलं असतं पिशवी. जावा जावा कया ती सांग. तर अकडी पार्किंगमध्ये लावला कारण तगडी बाजारात त्या साईड का ना आमच्या ह्याचं काम चालू आहे को कोर्टाचा, त्याच्यामुळे त्या जरा बंद असा. तर बाबू पिशवी आणून गेलो.
खाली आता
बंद कर व्यवस्थित.
एक ना चांगली
हा नाही नाही रे.
अरे पुढे आहे बाबू.
तो ह्यो बघा, ह्यो ह्यो रस्तो ना, ह्यो अकडी तारा मुंबरी कुणकेश्वर तुम्ही जाऊ शकताच नाही. अकडी जो पवनचक्कीकडे जाऊचो रस्तो ना त्यांनी आता आम्ही बाजारात जातो. तर आज तुमका पूर्णपणे बाजार एक्सप्लोर करतोय. आपला जो शुक्रवारचो बाजार असता तो ह्यो तारा मुंबरी नाको हा, तकडी बस स्टँड, अकडी पवनचक्की आणि मागच्या साईडीक अकडी गाडी पाठवीत नाही, कारण अकडी गाडी पाठवली नाही तर ट्रॅफिक होतला. तर बघा हैनाच बाजार चालू होता, हय पुढणापासून दुकानं चालू होतली. आज तुमका पूर्ण डिटेलमध्ये दाखवतोय मी. का टीममध्ये आहोत बॉईज बॉईज काय
रसगुल्ला गुलाबजामुन
तुला आता नको. अरे काय इले बाबू विकू हे भाजी आहे. बघ बघ लसूण इले, लसूण हवी तुला?
काय नाही.
लसूण
वॉटरमेलन आहे.
वॉटरमेलन घेऊया नंतर घेऊया जाताना.
चल
बनाना फ्रुट्स इथे सावनी किंमत विचारून चल कशी आहे ती.
घ्यायच्या चालू.
काय काय आधी ना पुन्हा घेऊया नंतर मग ह्या ज जड होतली पिशवी.
अबे
ए आवळे घेऊचे आवळे.
वॉटरमेलन घे, टरबूज घे.
अरे भेटणार इथनाच येणार आपण मागे.
अरे आम्ही सुरुवात नाही बाजाराला.
तर जर तुम्ही ह्या व्हिडिओत कोण दिसला असाल तुमच्या ओळखी बिळकीचा कोण तर कमेंटमध्ये सांगा. त्या बघा हय ह्या साईडीक ना बर्वे लायब्ररी आहे ना, त्याच्यात हय ना सगळी भाजी बिजीवाले असतात, बरी असता भाजी. ए डान्ससाठी लुंगी होई ना. हय सोडा पबवाले आहेत.
जार याकडे सगळी भाजी आहे या साईड का आपण जातो लाव, पण येताना जातो लाव तकडे. अरे कोंबडी पण हा.
वैभव आधी फोन केलो. घेऊया आता ना, घेणार काय?
तुम्ही आता बघत जावा याच्यात मी काय बोलतले आता, तुमका काय असा वेगळा असा तर दाखवीन. ओ झालो काय बाजार घेऊन? <laughs> हय म्हणून ट्रॅफिक होता म्हणून गाडी सोडत नाही अगदी. तर भाजी बघा,
वारा वा देता उद्या. वारा वा.
मेथी कोथिंबीर घ्या वीस रुपये. अरे भांडी वगैरे इली आहेत. कशालाच वॉटरमेलन जाताना घेऊया. दुकानं पण आता घालूक लागले, डायरेक्ट टेम्पोत लावलेलो हा. टेम्पोतच आहे बाबू तो, फिरतं दुकान आहे ते. गरम मसाल्याचं सामान वगैरे आहे बघा कडे. फळवाले येईल बघा. हो गाणं भारी लावला. <laughs>
होय द्राक्षा ना आजारी पडायचा का? द्राक्षा मिळणार पन्नास रुपये.
बघा हे पण गरम मसाल्याचं सामान आहे बघा. सुकी वळी आहेत खोबऱ्याची, तेल पिशवे विशवे सगळं येईल. वाट्यावर घ्यायचे, वाट्यावर बरा असता. हे काय घ्यायचं आपल्या का?
बघा ना, अगं खालून वरती आलं थोडी
खालचो ना वरती येताना मग घेत घेत येऊया. हो इलो म्हातारो बाजार करू का तू? <laughs>
लाडू घ्या दहा रुपये.
दहा रुपये लाडू.
हम कुत्ता नहीं हूँ.
मच्छी मार्केटमध्ये घुसूया डायरेक्ट
डायरेक्ट हे बघा इथं मच्छी मार्केट.
डायरेक्ट. हा हे तू खाली बघून चल, दोनदा हे तिसऱ्यांदा पडणार हा बघ, अजून सांगतोय. हे बघा वाट्यावर लावलेले आहेत.
कसले?
संकेत पिशवी काय
ठीक आहे. अरे तुझ्याकडे दिले बघा, ह्यो आमचो बाजार करू गेला.
काय घेतला आम्ही बाजार बघ.
घेतलं आम्ही जरा जरा ह्याच्यात जरा यांका दाखवून येतोय मच्छी मार्केट. हे बघा भाजी वगैरे हत. हे बघा सुकी मच्छी, गोलंबो वगैरे हा.
कुठे जातोय पप्पा?
इकडे जरा आत जाऊन येऊया. आकडे आधी सुरुवातीक तुम्ही आतमध्ये घुसलास तुम्हाला कपडे वगैरे दिसते, पण पुढे सगळे मासे वगैरे आहेत. हा ये कुठे महाबळेश्वर मध्ये आल्यासारखं वाटतंय तुला.
महाबळेश्वर मध्ये.
हे बघा इकडे मासे वगैरे घेतात, गोलंबो बिलंबो, सुकी मच्छी, काय चिंगळात दिसतात जास्त आणि काटेरी मासो हा. ही काय बघतात
कटिंग करूच लागली मग तसंच फेर मिळायचो ना.
ते आपले ना.
यांना नुसतं कपड्यांचं लागलंय.
हो आणि आपल्याला माशांचं.
एकदम करेक्ट.
बघ अकडे सुकटात दिसतात. कालवा असं ती बघा. होय काय गो हे मग हय तागत जाऊन येऊया. मुळे इलेत मुळे, सगळी सुकी मच्छीच दिसता. ही बघ अकडे पण सुकी मच्छी हा. आज काटेरीचा सगळा जास्त करून आणि चिंगळा. सुकी मच्छी भरपूर हा. ऐकलं आज जास्त करून ह्याच इला काटेरीचा.
आली दिवाळी गेली दिवाळी.
गेली दिवाळी. चला चला.
आता थोडा ज्यूस पिणार आणि वॉटरमेलन
आज मासो काय एवढं इलो नाही हा, चिंगळात दिसतात सगळीकडे आणि काटेरी हा. आता वरती जाताना आपण काय काय खरेदी करायचं, बल्ब इलेत वेगळे.
मच्छीवर पाली मॅग्नेट प्लेटी असतात त्याच्या. मच्छीवर पाली दिली आणि तीन होल्डर असतात, म्हणजे लाईट बिल येत
श्रावणी
मम्मी कुठे
ए शावनी, तो बल्ब बघायचो विकता, त्यांनी पालीनी मच्छर येत नाही म्हणता घरात. ऐसा हो सकता है क्या? लाईट हा त्याच्यात भगवो बघ खालचो, असं बिना डिझाईनचा होतो ना. हा ह्यो त्यातल्या त्यात ठीक आहे. बाबूचो डान्स आहे ना त्याच्यासाठी जरा ह्या बघता. श्रावणी ते बघ थंय लावलेले आहेत ते, ते वरती बघ लटकत ठेवलेले आहेत ते भगवो आणि लाल. त्याच्यात सामान मिळत नाही हा. त्यांनी एक डान्स घेतला नाही ना, त्याचं सामान आम्ही काय प्रत्येक कपड्याच्या दुकानात शोधता.
हे बघा इकडे टोपे होते.
होय होय ते बघ
हो हा घेतला.
भाजी बघ. ए श्रावणी भाजी वगैरे काय घेऊची हा? मग ही आहे ना घे. बनला ना यांचा आता उद्या गॅदरिंग असा. आता तुमका ह्यो व्हिडिओ कधी येतलो माहित नाही, पण बाजाराच्या दुसऱ्या दिवशी यांचा गॅदरिंग हा. तर ह्या चाललेल्या सगळी शॉपिंग चाललेली हा. देवी बघा दात. ए अक्षरा दाखव कसा. अक्षरा इकडे बघ, देवी बनला ना, दात पडकी देवी बघा.
गप बसा, काहीतरी बोलत राहतो.
<laughs>
बन वहिनी घे.
सबस्क्रायबरच असत आमच्याच गावातले असत. आता बाजार घेऊ गेले दादा काय ते ना आले, तुम्ही झालात. आता वाट्यावर घेता, वाट्यावर घ्यायचं बरा पडता. हे आला असा ना,
आला असा ना. ए टॅमॅटो कसे आहे? शाळा लवकर सुटली. म्हणजे काय हो?
काय घेतलं
हा शिमला मिरची आहे.
ते ह्या करणार काय ता
हा तुझी
ती वांगी बिंगी हवी तर घेता करणार असलास तर, वेगळ्या स्टाईलमध्ये ती ह्या करणार असलास तर हा घे. त्या सेक्शनमध्ये श्रावणीला, श्रावणी दाखव पुदिना आकडे असं हातात, श्रावणी असं दाखव. हा आणि काय मेथी घेता?
हम्म मेथी आणि कोथिंबीर.
ए ह्या काय असता असा शेपू, शेपू इसे बोलते शेपू, म्हणजे तुमका माहितीच असत, माका माहित नव्हता.
ती शेपू
मासे खावची सवय ना, ते भाज्यांमध्ये जास्त काय समजत नाही.
हे बघा, ही असली आपण विचारित नाही ना ही भाजी.
कसली ती टायकळो नाही, इकडे देवीचं सामान मिळतच नाही वाटता.
ह्याच्यात काय असता, खाली जाता जाता जाय तुमका औषध हवे असतात कोणाक देशी, तर हय देशी औषध पण मिळता. हा श्रावणी, ए देशी औषध.
मी नथ घेतली, नथ नथ.
<laughs> अरे वा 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 वा,
देवीला मस्त लागते रे बाबा.
असा टोचणार नाकात. ए लुंगी मिळत नाही तुका.
आ, तू अशी वाली लावायची.
सुना काय वेगवेगळ्या प्रकारची आहे
हे पाव किलो ऐंशी आणि शंभर.
ही. शंभरची मोठ्या दाण्यावाली ते
हा मोठे आहे माझं सगळे खायचे किती द्या?
शंभरचे श्रावणी.
हा पाव किलो.
आणि हे बघा, हे माहित आहेत ना, लहानपणी आपण लय आवडीन खायचो.
हा जायचं ना
नाचणीचे पापड, केळ्याचे वगैरे सगळं आहे बघा.
दादा. हे कसले हत?
नाचण्याचे पापड वीस रुपये.
होय माका.
हे बघा, हे नाचण्याचे आहेत, हे घेऊया एक.
नाचण्याच्या तांदळाचे पापड.
श्रावणी इकडे बघ.
आणि
आणि मिरची इली आहे बघा आकडी. हे बघा मिरची कशी आहे दादा?
दोनशे रुपये, दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे दोन प्रकारची असा.
हा मिरच्या येतात म्हणून टाक, व्हिडिओ टाक. हा हा मी बघते आधी दोनशे हत, लाल हत, तिखट हत, मीडियम हत, असं सांग.
होय होय, तू काय घेतलं सांग आधी. मिरची ती तिखट कशी ते?
<laughs> ही ही तिखट म्हण, ती मीडियम.
ही तिखट आहे ना?
हा ही तिखट हा.
हा ही बघा लवंगी मिरची.
हा लवंगी ती मे ही ही मीडियम हा, ही मीडियम हा, ती एकदम तिखट नाही त्याला शॉर्ट.
धूर धूर येत ना. हा हा कलरसाठी
हा कलर साठी याच्या ही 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 पण मीडियम तिखट.
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा दोन तीन प्रकारचे मिरची असतात. आणि मसाल्याचा सामान जे असतं ना, भाजक्या मसाल्याचा तर आपण नेलेला असा. आणि अकडे अजून यांचे लसूण घेतात. का हुआ का नाही? अरे हुआ का नाही?
थांबा थांबा.
लसूण घेऊन झालेलं लसूण.
पाप हे घेतलंय लसूण आणि आणि काय हवायचं?
हा हे बघा.
चल बाबा चल.
हा मम्मीचा बघ, अजून अजून काही तकडी ह्या होताच.
लसूण कशी काका?
एक बाजार सोडून
एक बाजार सोडणार नाही गोव्यात ना, स्पेशली हय बाजार घेऊसाठी देवगड मध्ये. आता काय फळा घेऊचे ना श्रावणी?
हो हो.
काय? हा होय का रे बाबू, घेतले आईने फळं घेतलेत.
वॉटरमेलन हवंय.
वॉटरमेलन घेऊया, वरती घेऊया.
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
काय मम्मी?
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
काय घेता काय घेत
होते आता काय करणार?
ह्या घेत?
ओ कलिंगड घ्या तीस रुपये, ओ कलिंगड घ्या तीस रुपये, ओ कलिंगड घ्या.
ए द्राक्ष नको घेऊ, द्राक्ष नको घेऊ. केळी आता गावठी केळी घेतो आपण. हा बघ तू बघून घे.
नको एवढी करू. किती करूया?
एक डझनच कर, एक डझन कर. आणि नंतर आता आपण अकडी घुसूया. हे बघा आंबाटा. आज फुल फुल बाजार दाखवता तुमका. हा आवळे आवळे घेऊचे आहेत. सगळे सगळे येतात हा आपल्याकडे बाजार घेऊ. तो बघा आवळ्याचो. जाऊनी आवळे नाही वरती घे, वरती चांगले आहेत. खायचे
मग किती रुपये लावले गो? पैसे द्यायचे
<laughs>
बाजारात येताना.
ए लिंबाचे वाटे घ्यायचे मित्रांनो, स्वस्त बसतात. असेच घेऊ गेलास ना नंतर बाजाराशिवाय तर महाग बसतली. श्रावणी वरती घेऊया आवळे, त्याच्याकडे बरे आहेत आवळे. ए ही भेंडी बघ.
कशी आहे दोन्ही?
कोण कोण दिसलास तर सांगा माका व्हिडिओ मध्ये. ओ हाय करा. <laughs> घेतला आणि एक भेंडी, कारली, वांगी भारी लागतात. कारलं भारी लागतं. श्रावणी छोटी कारली नाही यार.
मला
बाबू पाय नाही वरती ठेवायचा. भेंडी ए ती भाजी मोडून बिडून ठेवू नको त्यांची. पुदिना घेतला आम्ही. आवळे थंय बरे आहेत वरती. बाकी जी घरगुती सामान असतात ना ही स्वस्त भेटतात हय. ही बघा ही अशी साबण बिबण ठेवूची भांडी आणि काय काय ती बघा तुमका दिसतील. मसाल्याचं सामान पुन्हा एकदा.
वीसला ना छोटा घेऊया काय तिकडे?
आम्ही परतीच्या प्रवासाक लागलो. फक्त आवळे घेऊचे आहेत. मगाशी खंय बघितलेले ते आठवत नाही आहेत. ते आवळे घेतले की आपण निघू.
हे एका साईडला टोस्ट, खारी बटर वगैरे हय असतात, हयच असतात. ही नेहमीची जागाच आहे यांची, हय मिळतात. पण आवळे काय? ए श्रावणी आवळे काय काय या ए हे बघ आता आवळे घेऊया, आवळे हवेच.
हे बघा बाजार करतो अक्षरा, बघ काका कसे बाजार करतायत.
माझ्या चॅनलवर टाकायचं.
हा व्यवस्थित काढा, अर्धा किलो झाले ते.
झाले खय आता वाटत नाही आता.
गाजर कशी गाजर?
दादा गाजर कसे आहेत?
ककडे बरे
हे बघा अर्धा. ही गाडी होय कशी सोडली
बल्ले बल्ले.
खय आणि मध्ये मध्ये घुसतो आणि काय करतो ते बघा. ओ लिंबू सरबत पिऊया.
तुमका वाटत ही अशी बसली काय तर ही वाट बघतात कशाची माहित आहे बघा. उसाच्या थंय येऊन ही लिंबू सरबत पितात. ते ते ए बर्फ खाऊ नका कोणी, तोंडात घेता नाही बर्फ सांगतोय. बायकोनी मी आता सिप सिप करत पितो कसा सिप सिप. हम्म पिऊ नको, कडू लागतं माझा पी. हे सगळ्यांनी ग्लास कॉलेजात असताना एक साधी बॅग उचलायचो ना, आणि लगीन झाल्यावर काय करूचा लागतात बघा. हे बॅगे दाखवत मी. हे बघा. बाजार वगैरे सगळा खरेदी करून झालेला असा आणि आता आम्ही चाललो घरात. तर आता जाता आता फक्त काय वाटेत आपल्या घेऊचा कळिंगण वॉटरमेलन, कारण आता गरमी वाढली ना, आता कळिंगणा खायच जावा बरी असतात. तर हे बघा मगाशी येताना तुम्ही बघितलेला हय काहीतरी हा पुढे कळिंगणा आलो, हा तो बघा थंयचा, त्याच्याकडनं घेऊया. आणि आपली माणसं पिशवे घेऊन चलतात. वस्त्र तर माहितीचा बाजारात इल्यावर पिशवे तर माकाच उचलूचे लागतात. हे बघा, आणि बायको फक्त सामान घेत चाललेली हा. हा चला, ही आमची बॅग घेऊन झाली हा, आणि वहिनींची ती बॅग हा.
ए बाबा ए फोडूनच टाकता.
आणि
गाडी येतात ना अशी काय
बाबू या घेऊनच चलता काय ता वॉटरमेलन तो.
तर मित्रांनो, ह्यो बाजाराचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर नक्की सांगा आणि कोण कोण या बाजारात होताच आणि तुमच्या ओळखीची जर कोण माणसं होती, घरातली होती, कोण होती, काय होती, तर नक्की कमेंट करा. आणि चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. ह्या काय तर बघा, वॉटरमेलन लेलो.
गुरं कशी मोकाट सोडलेली आहेत ती बघा. आणि भर बाजार आहे आज, आणि भर बाजारात अशी अं, गुरं सोडली.
आणि उद्या आता गुरांनी उद्या माणसांना मारल्यानंतर जबाबदार कोण घेतला? नगरपंचायत जबाबदार घेतली, जबाबदारी घेतली हा की तो मालक घेतलो या गुरांचो?
कारवाई करणार म्हणतात पण काय कारवाई
काय नाही.
दरवेळी सांगतात की आम्ही कारवाई करणार फिरत्या गुरांवर, पण तशीच फिरत असतात सगळीकडे गुरा.
टू व्हीलरवाल्यांच्या पण आड येतात. होय ना हो मग.